आंब्याचा सीझन चालू आहे आणि या सीझनमध्ये तुम्ही ही आंबा पोळी कशी मिस करू शकता. यासाठी आधी आपण आंब्याचा पल्प करून घ्यायचा आहे. इथे मी हापूस आंबा घेतला आहे, त्याचा गर सेपरेट करणार आहे आणि तो मिक्सरला फिरवून त्याचा पल्प करणार आहे. आता क्वांटिटी लक्षात ठेवा, जेवढा तुमचा पल्प असेल त्याच्या अर्ध्या क्वांटिटीत आपल्याला खवा हवा आहे आणि खव्याच्या अर्ध्या क्वांटिटीत साखर. पल्प थोडा गरम करून रेड्यूस करून घ्यायचा आहे. एकदा तो आटला की त्यामध्ये खवा ॲड करायचा आहे. खवा आणि पल्प दोन्ही छान भाजून झालं की त्यामध्ये साखर ॲड करायची आणि मिक्सर घट्ट करून घ्यायचं आहे. याला थंड झालं की अजून घट्टपणा येऊन जाईल. इथे मी फ्लोरिओचं आज 100% होल व्हीट आटा वापरतोय. यांचं असं वैशिष्ट्य आहे की तुम्ही ऑर्डर दिल्यावर ते ग्राइंड करतात आणि तुम्हाला 48 तासाच्या आत घरपोच पीठ तयार. ओके, तर इथे आपण गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, पाणी ॲड करायचं आहे आणि छान सॉफ्ट डो मळून घ्यायचा आहे. बघा तुम्ही अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि त्याला अर्धा तास रेस्ट करायचं आहे. नंतर गोळे करून घ्यायचे आहेत. आपण पुरणपोळी करतो त्याप्रमाणे उंडे करून आटल्या मिक्सरचे ते वरती पिठात भरून त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. एका गरम तव्यात दोन्ही साईडला शेकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ किती सुपर्ब होतं, पोळी एकदम सुंदर बॉलसारखी फुगलेली आहे. तर जबरदस्त अशा लुसलुशीत आंबापोळी तुम्ही ट्राय करून बघा आणि फ्लोरिओचं पीठ आजच ऑर्डर करा.